एक अपेक्षा आहे की हा माणूस जो आहे हा प्रामाणिक आहे, हा माणूस जो आहे हा माणूस आपल्या पक्षाला जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम करेल, आपल्या कार्यकर्त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम करणारा असा विश्वास जो आहे हा शिंदे साहेबांवरती आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी बसलात. आज काही लोक जे आहेत ते Maharashtra भर फिरतायत सभा घेत. अगोदर मोठ्या मोठ्या सभा व्हायच्या, अगोदर मोठ्या मोठ्या सभा व्हायच्या, पण आज गल्ली बोळामध्ये फिरताना जे आहे हे पाचशे लोक जमवायला देखील नाकी नऊ त्या ठिकाणी येत आहेत. अशी परिस्थिती जी आहे ही Maharashtra च्या जनतेने जी आहे ती त्यांची या ठिकाणी करून ठेवलेली आहे. अगोदर त्यांना वाटायचं एवढ्या मोठ्या सभा होतात, अरे सभा करणारे लोक जे आहे ही सगळी शिंदे साहेबांबरोबर आहे, तुमच्या बरोबर कोण राहिलेलं आहे त्या ठिकाणी तर सभा तुमच्या मोठ्या होतील. पाचशे लोक पहिला दरारा एवढा मोठा पाच हजार दहा हजार त्याच्या खाली नाही ना, वीस पंचवीस हजारच्या खाली नाही, हा पंचवीस हजारच्या खाली नाही. आज अडीचशे माणसं, पाचशे माणसं, हा चावडीवरती जाहीर सभेवरून चावडीवर यायला लागले. बाजार असतो बाजार, आठवडे बाजार, आपल्यासारखा मैदानात नाही घेत, आठवडा बाजार असतो. त्या आठवडा बाजारामध्ये जे आहे ते त्या ठिकाणी सभा करतात, जेणेकरून लोक जे आहेत ते आपोआप त्या ठिकाणी कोणी आठवडा बाजारामध्ये कोणी गेला त्या ठिकाणी काही चाळे वगैरे केले तर लोक उभंच राहतात बघायला. पण आज आपल्याला एवढंच सांगतो मी, आज आपला हा आदिवासी बहुल भाग आहे. आज या ठिकाणी जे आहे हे निसर्गाने नटलेलं सौंदर्य जे आहे या ठिकाणी आपण पाहतो. या ठिकाणी जे आहे ह्या पूर्ण भागाचा जो आहे हा विकास झाला पाहिजे. पर्यटनाच्या माध्यमाने जे आहे लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. त्या देखील मगाशी मला रघुवंशी साहेब त्या ठिकाणी सांगत होते की पर्यटन जर विकास या ठिकाणी झाला तर आमच्या आदिवासी बांधवांना जो आहे तो या ठिकाणी रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या ठिकाणी उपलब्ध होतील. सारखे मोठे या ठिकाणी डोंगर आहेत, मला वाटतं ते या ठिकाणी मगाशी ते म्हणत होते की महाबळेश्वर नंतर सगळ्यात जास्त सुंदर तोरणमाल सारखा एक आपल्याकडे थंड हवेचं ठिकाण या ठिकाणी आहे. त्याची जर डेव्हलपमेंट या ठिकाणी झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपल्याला या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगू इच्छितो की आज इथून गेल्यानंतर जे आहे हे रघुवंशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ह्या पूर्ण विभागाचा ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी लागतील या NANDURBAR जिल्ह्यामध्ये त्या त्या गोष्टी देण्याचं काम देखील या ठिकाणी आम्ही करू. आपण मगाशी मला एक गोष्ट या ठिकाणी सांगितली की आम्हाला आठ कोटी रुपये जे आहेत या धडगावसाठी पाहिजे, ज्या ठिकाणी इमारत असेल प्रशासकीय आणि त्याचबरोबर स्मशानभूमी. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की गेल्या वेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी NANDURBARमध्ये आपल्याला जे आहे ते तीन मिनिटांमध्ये त्या ठिकाणी ते मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांनी आदेश दिला की ते तीन मिनिटं काय एका मिनिटामध्ये येऊ शकतात. पण आपल्याला मी सांगतो, आता इथून मी धुळ्याला जाणार आहे आणि धुळ्यावरून मुंबईला जाणार आहे. मुंबईला जायच्या अगोदर जो आहे हा रघुवंशी साहेबांकडे जो आहे तो जी आर जो आहे तो त्यांच्याकडे येऊन जाईल त्या आठ कोटी रुपयाचं, एवढं आश्वासन देखील मी आपल्याला या ठिकाणी देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
मुंबई मुंबईला पोहोचल्यावर नाही, मुंबईला पोहोचण्याच्या अगोदर.
ऐकलं ना मी, म्हणूनच घोषणा दिली.
त्याचबरोबर मुलगी तालुक्याचा विषय या ठिकाणी असेल, त्याचबरोबर ठक्कर बाप्पा योजनेमधून आपल्याला निधीचा विषय असेल, पाणी योजना जी आहे, मी मगाशीच आता खरगे साहेबांशी बोललो, जे प्रधान सचिव आहेत, त्यांना सांगितलं लगेचच्या लगेच जे आहे या ठिकाणी जे फॉरेस्टचे ऑफिसर कोण असतील आणि त्याचबरोबर पाणी योजनेचे जे सेक्रेटरी असतील आणि फॉरेस्टचे सेक्रेटरी असतील तर त्यांना लगेचच त्या ठिकाणी बोलवून घ्या आणि ही जी पाणी योजना थांबवलेली आहे, थांबलेली आहे, ती पाणी योजना जी आहे ही लवकरात लवकर जी आहे ही चालू करा. कारण की या पाणी योजनेच्या माध्यमाने जे आहे आपल्याला या पूर्ण निस भागाला जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीला देखील आणि पिण्याला पाणी देखील जे आहे ते आपल्याला या ठिकाणी मिळणार. अल्पसंख्याक सभागृहाचा या ठिकाणी विषय आपण मांडला, त्या अल्पसंख्याक समाजासाठी आपल्याला काही निधी या ठिकाणी पाहिजे. मी आता सत्तार साहेबांशी बोललो आणि आपण दीड कोटीची मागणी जी आहे ती त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाजासाठी केलेली आहे आणि पन्नास लाख रुपये मला वाटतं सभागृहासाठी केलेली आहे. तर ते म्हणा म्हणाले की माझ्या वतीने जे आहे ते त्या ठिकाणी घोषणा करून टाका की निधी जो आहे तो या ठिकाणी मी दिलेला आहे. तर त्यांच्या वतीने जे आहे ते या ठिकाणी मी जाहिरी करतो की आपल्याला जो आहे तो जो जो निधी या ठिकाणी लागेल तो निधी देण्याचं काम या ठिकाणी करेल. अँब्युलन्स देखील आपण मागितली, अँब्युलन्स देखील आपल्याला पहिल्या ह्याच्यामध्ये दिली आम्ही. आता अजून अँब्युलन्स येत आहेत, त्या ज्या सगळ्या अँब्युलन्सेस होत्या त्याच्यामध्ये मोठं सहकार्य जे आहे हे उदय सामंत साहेबांनी या ठिकाणी केलं होतं. आज त्यांच्या माध्यमाने जे आहे Maharashtra भर जे आहे हे वेगवेगळ्या भागामध्ये, दुर्गम भागामध्ये अँब्युलन्स पोहोचवण्याचं काम देखील आपण त्या ठिकाणी केलं. येणाऱ्या काळामध्ये अजून अँब्युलन्स येतील तेव्हा आपल्याला देखील अजून एक अँब्युलन्स आहे, कारण की हा भाग जो आहे हा इतका विस्तीर्ण आहे, मोठा आहे की याच्यामध्ये एका अँब्युलन्सनी त्या ठिकाणी काही होऊ शकत नाही. अपघात या ठिकाणी होतात, त्याच्यासाठी आपण सीएम रिलीफ फंडची जी आहे ती मागणी या ठिकाणी केली, त्याचाही विचार जो आहे तो त्या ठिकाणी नक्कीच आपण केला जाईल. तर असे अनेक विषय जे आहेत ते आपण या ठिकाणी मांडले आणि या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये आपण देखील मोठं काम या ठिकाणी केलं. सात हजार कुटुंबांना जे आहे ते रेमडेसिवीर इंजेक्शन देण्याचं काम केलं, हजारो विधवा महिलांचं जे आहे हे मानधन या ठिकाणी चालू केलं, दिव्यांग बांधवांना अनेक झेरॉक्स मशीन्स जे आहेत त्या ठिकाणी सुरू करून दिल्या. मला वाटतं हे मोठं काम जे आहे हे या ठिकाणी रघुवंशी साहेब आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं आहे. आणि आपण मला हेही सांगितलंय की या धडगावमध्ये जे आहे ते तेरा सदस्य जे आहेत आपले, आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे या NANDURBAR जिल्ह्यामधून जे आहे हे दोन आमदार जे आहेत हे आपले या ठिकाणी येऊन
माणसं निवडून जायचे.
धनुष्यबाण चिन्हावरती जे आहे ते निवडून येतील. मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो की हे दोन आमदार जे आहे निवडून येण्यासाठी आपल्याला जे काही सहकार्य शासनाकडून लागेल, आमच्याकडून लागेल, हे पूर्णपणे करण्याची तयारी जी आहे ती आमची या ठिकाणी आहे. आणि काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी बोलून दाखवल्या, त्या देखील माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे लोक त्या ठिकाणी करू. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी Maharashtra च्या कानाकोपऱ्यातील गावापर्यंत पोहोचण्याचं काम जे शिंदे साहेब या ठिकाणी करतायत. आज महिला या ठिकाणी बसलेले आहेत, त्या महिलांना देखील बसमध्ये जे आहे हे पन्नास टक्के मध्ये मोफत प्रवास जो आहे तो त्या ठिकाणी देण्याचं काम देखील याच सरकारने या ठिकाणी केलं. शेतकऱ्यांना पीक विमा असेल एक रुपयामध्ये, शेतकऱ्यांना फक्त एक रुपया भरायचा आहे आणि पीक विम्याचे पूर्ण पैसे जे आहेत हे सरकार त्या ठिकाणी भरतं. ज्येष्ठ नागरिकांना पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना जे आहे हे पूर्णपणे मोफत जे आहे ते त्या ठिकाणी बसमध्ये प्रवास. पण आता आपण पुन्हा पुन्हा ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवीन योजना आणली, त्याचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या वयोश्री योजनेमध्ये पासष्ट वर्षावरील सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना जे आहे हे थेट डीबीटीच्या माध्यमाने जे आहे प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये थेट टाकण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करणार आहे. त्याचा जी आर या ठिकाणी निघाला, काही दिवसामध्ये त्याची अंमलबजावणी होईल. या ठिकाणी आपणही जे वयोश्रीचे जे आहे ते कॅम्प या ठिकाणी रघुवंशी साहेब या ठिकाणी लावावे, जेणेकरून सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना जे आहे त्यांना कानातली मशीन असेल, डोळ्यात चष्मा असेल, काठी असेल, मानेचा पट्टा असेल, या सगळ्या गोष्टींची आवश्यकता जी आहे ही ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी लागते. तर त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी जे आहे हे त्या ठिकाणी आता तिकडे काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, ते सगळी चर्चा करतात, आम्हाला आवश्यकता नाही. ज्येष्ठ नागरिक बोललं की पासष्ट वगैरे आता खूप तेच बोलतो, पासष्ट वर्ष वाटतं का? तेही त्याच ऊर्जेने क्षमतेने आपण सगळे लोक काम करतायत. ज्याला आवश्यकता आहे त्याला मी म्हणतोय. तुम्ही ते तीन हजार रुपये नाही घेतले, दुसऱ्याच्या अकाउंटमध्ये टाकले तरी पण चांगलं आहे, तेवढा दुसऱ्या लोकांना फायदा त्याचा होईल. लगेच चल बिचल जी आहे चालू झाली. पण या ठिकाणी असे वेगवेगळे निर्णय जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतोय. मगाशी या ठिकाणी सांगण्यात आलं की हा मुख्यमंत्री जो आहे दिवस रात्र या ठिकाणी काम करतो. वर्षा ज्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय राहतात त्या ठिकाणी तळागाळातील Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या नागरिकाला भेटण्याचं काम देखील जे आहे ते मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी करतात. आम्ही सगळे त्या ठिकाणी जे लोकांना त्या ठिकाणी भेटण्याचं काम करतो. कोणीही जो आहे तो बाहेरून जर आला लांबून तर त्या ठिकाणी जो आहे तो परत त्याला एवढा लांबून हजारो किलोमीटर आल्यानंतर पुन्हा त्याला जे आहे खाली हात त्या ठिकाणी परत जे आहे ते वर्षावरून जावं लागत नाही. त्या ठिकाणी शिंदे साहेब हे दिवस रात्र त्या ठिकाणी लोकांना भेटत असतात, समस्या सोडवत असतात. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की जी जबाबदारी जी आहे शिंदे साहेबांवरती आज आलेली आहे मुख्यमंत्री म्हणून, त्या जबाबदारीचा पूर्णपणे प्रामाणिक प्रामाणिक प्रामाणिकतेने जे आहे हे आपल्या तळागाळातील लोकांना न्याय कसा मिळेल ह्याच्यासाठी ते झटत असतात. इथे इर्शालवाडीची घटना सांगितली, त्या इर्शालवाडीमध्ये देखील आदिवासी बांधव जे आहेत ते किती वर्षापासून त्या ठिकाणी राहत होते. तेव्हा ती घटना घडली तेव्हा Maharashtra चा मुख्यमंत्री जो आहे हा चार पाच किलोमीटर चढून जो आहे तो इर्शालवाडीच्या गडावरती त्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी जे आहे हे त्या ठिकाणी काय प्रकारे हानी झालेली आहे त्याची पाहणी करतो, त्याच्यामधून जास्तीत जास्त लोकांचा जीव कसा वाचेल याच्यासाठी त्या ठिकाणी स्वतः उभा राहून त्या ठिकाणी प्रयत्न करतो. मला वाटतं Maharashtra ने असा मुख्यमंत्री जो आहे तो कधीच या ठिकाणी पाहिला नव्हता. आणि मी आपल्याला सांगतो, त्या दिवशी शिंदे साहेबांचा उपवास होता. या सगळ्यांना फसवून जे आहे ते शिंदे साहेब वरती चढायला गेले, पण मध्येच जे आहे हे त्यांना त्या ठिकाणी चक्कर आली, कारण की त्या दिवस गुरुवार होता, गुरुवारी त्यांचा उपवास असतो आणि त्या दिवशी जे आहे त्या चढण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या बरोबर जे आहे ते काहीच फळं वगैरे काही नव्हतं त्यांच्याकडे. मध्ये त्यांना चक्कर आली, त्या चक्कर आल्यामुळे जे आहे शिंदे साहेबांना त्या ठिकाणी थोडा वेळ जो आहे तो थांबावा लागला. पण त्या ठिकाणी जे आहे हे त्यांच्याकडे पिण्यासाठी ग्लुकोजची पावडर असेल किंवा फळं असेल या सगळ्या गोष्टी नव्हत्या. त्यांच्याबरोबर डॉक्टर होते, त्या डॉक्टरकडे जे आहे ही ग्लुकोजची जी आहे जी बाटली आपण लावतो ते ग्लुकोजची बॉटली बॉटल तिकडे होती आणि त्या ग्लुकोजच्या बॉटलमधून पा ग्लुकोजचं पाणी जे आहे ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी प्यायले, थोडा वेळ थांबले आणि त्यांनी सांगितलं नाही की मला आता चक्कर येते, मला आता बरोबर वाटत नाहीये, मी परत खाली जातो. पण हे सगळं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता थोडा वेळ विश्रांती घेऊन जे आहे पुन्हा जे आहे ते इर्शालवाडीच्या गडाकडे ते निघाले आणि त्या ठिकाणी जे आहे ते स्वतः त्या ठिकाणी गडावरती पोहोचले. असं कोणी पाहिले कधी काय पडलं होतं? हे सगळे त्यांना सांगत होते की आवश्यकता नाही, आम्ही सगळे लोक आहोत, पदाधिकारी आहेत त्या ठिकाणी, अधिकारी आहेत त्या ठिकाणी काम करतायत, पण नाही. पण गेल्या अडीच वर्ष अगोदर अडीच वर्ष आपण असाही मुख्यमंत्री पाहिला की तो घराच्या बाहेर जो आहे तो कधीच त्या ठिकाणी निघाला नाही. कोरोना सारखी कठीण परिस्थिती होती, कोरोना सारखी कठीण परिस्थिती होती, त्यावेळेस जे आहे लोकांना जे आहे आपल्या नेत्याकडून जे आहे ती अपेक्षा त्या ठिकाणी होती. पण त्या ठिकाणी आपल्या म्हणजे नेता तर ठीक आहे, आपला नेता होता, पण या Maharashtra राज्याचं सगळ्यात प्रमुख पद जे आहे हे त्यांच्याकडे होतं. आणि तेव्हा काय केलं, तेव्हा अडीच वर्ष जे आहे हे घरात बसले आणि त्या ठिकाणी जे आहे हे फक्त कोरडी आश्वासनं देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. गरम पाणी प्या, थंड पाणी प्या, सोशल डिस्टन्सिंग ठेवा, अमुक ठेवा, तमुक ठेवा. असाही मुख्यमंत्री आपण पाहिला की जो घराच्या बाहेर जेव्हा लोकांना सगळ्यात जास्त आवश्यकता होती कोविडमध्ये तेव्हा ते बाहेर पडले नाही. पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तेव्हा मंत्री होते, तेव्हा पीपीई किट घालून जे आहे ते हॉस्पिटलमध्ये जाण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलं. स्वतःच्या जीवाची पर्वा जी आहे ती त्या ठिकाणी केली नाही. असा हा मुख्यमंत्री जो आहे तो आपल्याला या ठिकाणी लाभतोय. आपण जे त्यांना या धडगाव असेल, NANDURBAR असेल, रघुवंशी साहेब, हे लोकांसाठी आपण जे काम करतो अहोरात्र याची ही पाव पोच पावती आहे. नाहीतर कोणाला पडलेलं आहे त्या ठिकाणी उभा राहून कोण डॉक्टर श्रीकांत शिंदे, कोण उदय सामंत आणि कोण दादा भुसे आणि कोण रघुवंशीजी, एवढ्या उन्हामध्ये उभं राहून या ठिकाणी मंडपामध्ये बसून देखील आपल्याला त्या ठिकाणी गरम होत आहे, पण या ठिकाणी भर दुपारी उन्हामध्ये राहून जे आहे ते आपलं भाषण या ठिकाणी ऐकतात, कारण की यांना एक आशा आहे, एक अपेक्षा आहे. ती आशा आणि अपेक्षा जी आहे ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे. आपण त्यांचे जे आहोत हे प्रतिनिधी जे आहेत त्या ठिकाणी आहोत. आवाज वाढव ना बाबा. आज आत्ता कसा खणखणीत आवाज येतो, मगाचपासून का कमी करून ठेवला होता? त्या ठिकाणी डेसिबलचा काही प्रॉब्लेम नाही आहे. या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सगळे उपस्थित झालात. हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे या Maharashtra राज्यामध्ये गेल्या पावणे दोन वर्षामध्ये काम करतायत, जे काम त्यांनी उभं करून ठेवलंय त्याच्यामुळे जे आहे ते एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लोक जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. लोकांना आशा आहे की या माणसाकडे गेल्यानंतर आमच्या समस्या सुटते, या माणसाकडे आम्ही गाऱ्हाणं मांडल्यानंतर जे आहे हा माणूस जो आहे तो आमचं गाऱ्हाणं जे आहे ते त्या ठिकाणी ऐकून घे. आणि उभ्या Maharashtra ने जे आहे हे गेल्या पावणे दोन वर्षामध्ये हे अनुभवलं. आपण सुद्धा रघुवंशी साहेब पदोपदी जे आहे हे शिंदे साहेब कशा प्रकारे काम करतात हे आपण अनुभवतो. मगाशी सगळ्या दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी मंत्र्यांनी शिंदे साहेब कशा प्रकारे काम करतात हे आपल्याला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. पण मी आपल्याला कालचाच उदाहरण देतो. काल रात्री साडे म्हणजे पहाटे चार वाजेपर्यंत भाऊला इकडे झोप आली आहे. मगाशी मी चहा जो घेतला तो त्यासाठीच घेतला की मी रघुवंशी साहेबांना सांगितलं की बाबा आम्ही झोपलोय साडेचारला, तुम्ही आम्हाला उठवलं साडेसहाला, आम्ही या ठिकाणी पोचलोय दहा वाजता. तर अशा या परिस्थितीमध्ये जे आहे ते थोडं भाषणाच्या अगोदर जर थोडा चहा मिळाला तर भाषणाला पण थोडं थोडं, तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे लोक जे आहेत त्या ठिकाणी काम करतो. शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून हे सगळे मंत्रिमंडळातले सगळे त्यांचे सहकारी जे आहेत त्या ठिकाणी काम करतात. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की या Maharashtra साठी, या Maharashtra च्या जनतेसाठी जे आहे दिवस रात्र काम करणारा पहिल्यांदा इतिहासामध्ये जर मुख्यमंत्री कुठला मिळाला असेल त्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे साहेब. महिलांसाठी धोरणं असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेण्याचं काम जे आहे या ठिकाणी शिंदे साहेबांनी केलं. कालही मराठा आरक्षण मराठा समाजाला जे आहे हे गेले अनेक वर्ष आरक्षणाचा प्रश्न होता, कोणी त्या ठिकाणी द्यायला तयार नव्हतं, पण त्या ठिकाणी सर्व अभ्यास करून एक फक्त कमी कालावधीमध्ये जे आहे हे मला वाटतं अडीच कोटी लोकांचं सॅम्पल जे आहे ते त्या ठिकाणी सर्वे केल्यानंतर कोर्टामध्ये टिकेल असं आरक्षण देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असतील या ठिकाणी करतायत.